Devendra Fadnavis पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड निश्चित झाली करण्यात आली. आमदार चंद्रकांत पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर भाजपच्या इतर आमदारांनी या निर्णयाला सर्वानुमते अनुमोदन दिलं. devendra fadnavis उद्या आझाद मैदानात राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत.
तुम्ही सगळे लोक आहात म्हणून मी इथे आहे.
सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से devendra fadnavis जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं।
बुधवारी भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. भाजप आमदारांच्या बैठकीत चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
माननीय देवेंद्रजी, सरिता ताई.
तर भाजपच्या इतर नेत्यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. त्यानंतर विजय रुपाणी यांनी फडणवीसांच्या नावाची घोषणा केली.
सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से devendra fadnavis जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं।
विजय रुपाणी यांनी फडणवीसांचं नाव जाहीर केल्यानंतर भाजपच्या आमदारांनी त्यांचं अभिनंदन केलं. याचवेळी तुमच्यामुळेच ही संधी मिळाल्याचं फडणवीसांनी आवर्जून सांगितलं.
मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अर्थातच तुम्ही सगळे लोक आहात म्हणून मी इथे आहे. तुम्ही नसतात तर मी इथे नसतो.
विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर संबोधित करताना फडणवीसांनी एक है तो सेफ हेचा नारा दिला.
या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है.
यावेळी देवेंद्र फडणवीसांनी 2019 मधील औट घटकेच्या मुख्यमंत्रीपदाची आठवण करून दिली.
एका कार्यकर्त्याला या सर्वोच्च पदापर्यंत 3 वेळा माननीय मोदीजींनी या ठिकाणी बसवलं. अर्थात त्यातला एकदा 72 तासाकरताच होतो, पण तरी देखील टेक्निकली होतो. त्याच्यामुळे 3 वेळा मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याचा मान सन्मान त्यांनी दिला.
5 वर्षांपूर्वी राज्यात नवं राजकीय सत्ता समीकरण उदयास आलं. त्यावेळी भाजपला हातातोंडाशी आलेली सत्ता गमवावी लागली होती.
आपल्याला कल्पना आहे की 2019 साली देखील जनतेचा कौल आपल्याला मिळाला होता. दुर्दैवाने जनतेचा जो कौल होता तो हिसकावून घेण्यात आला आणि जनतेसोबत एक प्रकारे बेईमानी त्या काळामध्ये झाली. मी काही त्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही. एक नवीन सुरुवात आपण करतोय.
राज्याच्या जनतेनं महायुतीला स्पष्ट जनादेश दिलाय. त्यामुळे आता जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांवर असणार आहे. Bureau report, news 18 Lokmat, Mumbai.
Devendra फडणवीसांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड करताना भाजपचं सोशल इंजिनिअरिंग बघायला मिळालंय. प्रस्तावापासून ते अनुमोदनापर्यंत भाजपनं विविध जातीच्या आमदारांना संधी दिली.
या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है.
विधिमंडळ गटनेता निवडीनंतर फडणवीसांनी पुन्हा एकदा हा नारा दिला.
एक है तो सेफ है.
खरं तर vidhansabha निवडणुकीत भाजपनं ही घोषणा दिली होती. काँग्रेसच्या जातनिहाय जनगणनेच्या भूमिकेला काउंटर करण्यासाठी भाजपनं हा नारा दिला होता. भाजपच्या विधिमंडळ गटनेता निवडीतही त्याचं प्रत्यंतर आलं. बुधवारी मुंबईत निवडून आलेल्या आमदारांनी देवेंद्र फडणवीसांची गटनेतेपदी निवड केली.
संपूर्ण समर्थन करतो.
माननीय devendra fadnavis साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
देवेंद्र भाऊ फडणवीस यांना माझ्या वतीने, आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देतो.
नेता निवडीच्या प्रक्रियेत भाजपनं पक्षातील सर्व जातीच्या आमदारांना सामावून घेत सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केल्याचं पाहायला मिळालं. चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
अरे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
चंद्रकांत पाटील हे मराठा तर सुधीर मुनगंटीवार हे कोमटी समाजातून येतात. या प्रस्तावाला समाजातील विविध घटकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 8 आमदारांनी अनुमोदन दिलं. गोपीचंद पडाळकर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात तर संजय सावकारे हे अनुसूचित जातीतून येतात. योगेश सागर गुजराती, संभाजी पाटील मराठा, मेघना बोर्डीकर मराठा, अशोक उईके आदिवासी, आशिष शेलार मराठा, पंकजा मुंडे ओबीसी समाजातून येतात.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्याचे गावगाड्याचे रक्षण करते, बहुजनांचे उद्धारक, गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय devendra fadnavis साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
भाजपवर ठराविक जातींचा पडघा असल्याची टीका नेहमीच काँग्रेसकडून केली जाते. पण फडणवीसांची गटनेतेपदी निवड करताना भाजपनं सर्व समाज घटकांचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे भाजपनं काँग्रेसच्या टीकेला चोख प्रत्युत्तर दिलंय. विधिमंडळ गटनेता निवडीत भाजपनं जे सोशल इंजिनिअरिंग केलं ते पाहता मंत्रिमंडळातही त्याचं प्रतिबिंब उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news 18 Lokmat.